विद्यार्थी मित्रांनो, आपले आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तुमची प्रतिक्रिया हीच आमची प्रेरणा असते. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ हा तलाठी भरती ऑनलाईन फॉर्म दोन हजार एकोणावीस कसा भरायचा याविषयी आहे. फॉर्म भरताना दोन गोष्टी लक्षात ठेवूया. अप्लिकेशन फॉर्ममध्ये फीस ही जनरल आणि ओबीसीसाठी पाचशे रुपये आहे, तर बॅकवर्डसाठी तीनशे पन्नास रुपये आहेत. वय मर्यादा ही एस टी एस सीसाठी पाच वर्ष जास्त आहे, तर ओबीसीसाठी तीन वर्षांनी जास्त आहेत. अप्लिकेशनाची सुरुवात ही एक मार्चपासून झालेली आहे, तर बावीस मार्च ही त्याची शेवटची तारीख आहे. फॉर्म भरताना आपल्याला महा परीक्षा dot G O V dot in या वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला ती वेबसाईट अशी दिसेल. या ठिकाणी तुम्हाला registration log in for revenue या ठिकाणी तलाठी दिलेले आहे, त्यावर क्लिक करायचं. तुमच्यासमोर यासारखी नवीन विंडो येईल. या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा user name, email I D या ठिकाणी तुम्हाला पासवर्ड निवडायचा आहे आणि तोच पासवर्ड खाली निवडायचा आहे. पासवर्ड निवडताना पहिला कॅपिटल लेटर घ्या, दुसरा स्मॉल लेटर घ्या, तिसरा एखादा नंबर घ्या, एक दोन तीन दहापैकी कोणताही. त्याच्यानंतर एक नंबरिकल घ्या, त्यानंतर कोणतेही डिजिट घ्या, तुम्हाला जे आवडेल ते, कमीत कमी दहा ते बारापर्यंत घ्या, म्हणजे थोडं स्ट्रॉंग पासवर्ड असतं. त्यानंतर या ठिकाणी रजिस्टर या बटनावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या जीमेलवर जायचं आहे, कारण तुमचं जीमेलवरून लॉग इन होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही इथं क्लिक करतात तुमच्यासमोर यासारखी नवीन विंडो ओपन होईल. साइन इन म्हणजे तुमचं जे लॉग इन आहे ते झालेलं आहे असे तुम्हाला ते दाखवेल. त्यानंतर तुम्हाला या बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे, ओके दाबायचं आहे. ओके दाबल्यानंतर तुमच्यासमोर यासारखा नवीन फॉर्म येईल. या ठिकाणी तुम्हाला क्रिएट your profile म्हणजे तुम्हाला तुमची प्रोफाईल क्रिएट करायची आहे. त्यासाठी तुम्ही स्वतःचं नाव, मिडल नेम, लास्ट नेम, आईचं नाव, वडिलांचं नाव आणि नॅशनॅलिटी भारतीय. त्यानंतर date of birth, date of birth select करताना या कॉलममधून सिलेक्ट करायचं आहे. सुरुवातीला वर्ष, त्यानंतर महिना आणि त्यानंतर दिनांक. या ठिकाणी दिनांक तुमची आपोआप इथे येऊन जाते. त्यानंतर जेंडर मेल फिमेल जी असेल ते या ठिकाणी मोबाईल नंबर, या ठिकाणी लग्न झालेलं आहेत किंवा नाही, येस ओर नो तुमच्या मताप्रमाणे. या ठिकाणी असेल तर मुलांची संख्या टाकायची आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही एम पी एस सीमध्ये डिबार वगैरे झाला आहात का त्याविषयी या ठिकाणी माहिती द्यायची आहे. त्यानंतर तुमचं जर नाव बदललं असेल तर या ठिकाणी क्लिक करून तुमचं जे नाव असेल ते तुम्ही बदलू शकता. त्यानंतर या ठिकाणी इमेजवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमची स्वतःची इमेज अपलोड करायची आहे. इमेज ही थोडी क्लिअर असू द्या, कारण कम्प्युटर स्कॅन करतो. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला स्वतःची साईन स्कॅन करायची आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही सेव्ह करा. सेव्ह झाल्याबरोबर तुमच्यासमोर नवीन एक स्क्रीन येईल. त्यामध्ये तुम्हाला ॲड्रेस टाकायचे आहेत, दोन्ही ॲड्रेस टाकायचे आहेत. त्यानंतर इंडिया सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर स्टेट, तुमचं राज्य कोणतं आहे ते सिलेक्ट करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला ॲडिशनल डिटेल्स या ठिकाणी टाकायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही जेव्हा क्लिक करता तेव्हा तुमच्यासमोर यासारखी नवीन स्क्रीन येते. या ठिकाणी तुम्हाला डोमोसाईल महाराष्ट्र टाकायचं आहे. या ठिकाणी रिझर्वेशन कॅटेगरी तुमची जी असेल ते टाकायची आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला फक्त एकच फॉर्म भरता येईल. जर तुम्हाला दोन तीन जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा असेल तर ते शक्य नाहीत, तुमचे फॉर्म रिजेक्ट होऊ शकतात. तर शक्यतो एकच जिल्ह्यामध्ये फॉर्म भरा, कारण सर्वांची परीक्षा तारीख ही जवळपास एकच असेल. या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी बरेच कॉलम दिलेले आहेत. तर माझ्या फॉर्मप्रमाणे हे कॉलम सर्व निगेटिव्ह आहेत, त्याच्यामुळे हे सर्व नव कॉलम मी सोडून दिलेले आहेत. या ठिकाणी खाली Marathi, do you have Marathi language, तर मला मराठी लँग्वेज बोलता येते, लिहिता येते आणि वाचता पण येते, म्हणून मी तीन तिघांना पण टिक केलेले आहेत. माझा M S C I T नाही म्हणून मी या ठिकाणी टिक केले नाही केलं. त्यानंतर त्याला सेव्ह करायचं. सेव्ह केल्यानंतर तुमच्यासमोर यासारखी नवीन विंडो ओपन होईल. यामध्ये तुम्हाला स्वतःचं क्वालिफिकेशन टाकायचं आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशन. त्यानंतर झालं ते टाकायचे आहेत. या ठिकाणी कोणत्या वर्षी पास झाला ते टाकायचं. या ठिकाणी पर्सेंटेज टाकायचं आहे तुम्हाला. या ठिकाणी तुमचा कोर्स कोणता ते टाकायचं आहे. या ठिकाणी तुमचं वर्ष, तुम्ही कोणत्या वर्षी पास झाला आहे ते. त्यानंतर पर्सेंटेज मिनिमम सहाशे, मॅक्झिमम आठशे आणि पर्सेंटेज पंच्याहत्तर टक्के आलं. हे माझं वैयक्तिक आहे. पर्सेंटेज जर तुमचा असेल ग्रेड वगैरे तर तुम्ही या ठिकाणी क्लिक करू शकता. असं असताना या ठिकाणी तुम्हाला सी जी पी ए आणि ग्रेड भरण्याची गरज नाही. हे भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन विंडो येईल. त्यामध्ये तुम्हाला तुमची पूर्ण माहिती दिसेल. ती माहिती पहिले चांगल्या प्रकारे बघून घ्या. काही चुकलं असेल तर एडिट करू शकता किंवा त्या ठिकाणी असं लिहिलेलं आहे की तुम्ही जर यस केलं तर नंतर तुम्हाला ते एडिट करता येणार नाहीत, म्हणून काळजीपूर्वक पहिले फॉर्म वाचून घ्या आणि मग त्याला यस करा. यस केल्यानंतर तुमच्यासमोर यासारखी नवीन विंडो येईल. या ठिकाणी तुम्हाला रिव्हेन्यू डिपार्टमेंटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तलाठी दिसलं, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर सेव्ह करायचं आहे या ठिकाणी क्लिक करून. हे सर्व झाल्यानंतर तुमच्यासमोर your you have successfully applied for the post असं लिहिलं येईल. त्यानंतर तुम्हाला जिल्हा चूज करायचा आहे. यामध्ये तुमच्या जवळ जे असेल ते तुम्ही निवडू शकता. त्यानंतर त्याला सेव्ह करायचा. सेव्ह केल्यानंतर तुम्हाला नवीन स्क्रीन दिसेल. त्यामध्ये सर्वात खाली तुम्हाला या ठिकाणी येऊन प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. या दोन्ही ही जे दोन्ही आहेत त्या दोघांना टिक करायचं आहे. त्यानंतर प्रोसीडवर टिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर पेमेंटचं ऑप्शन येईल. पेमेंट ओपन असल्यामुळे या ठिकाणी पाचशे भरावं लागणार आहेत. त्यानंतर याच्यामध्ये पूर्ण माहिती भरली आणि पे केलं की तुमचा फॉर्म पूर्णपणे सबमिट होतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल आपले धन्यवाद. तलाठी या पदाचा अभ्यास कसा करायचा याविषयीची व्हिडिओ आमच्या चॅनलवर वेळोवेळी अपलोड होतीलच, ते नक्की बघा. धन्यवाद.